आई, तुम्हाला किती त्रास होतो हे मला दिसलं आज.
जाऊ दे रे ते, त्रास नाही काही नाही. तुम्हा मुलांकडे बघितलं की आमचा सगळा त्रास नाहीसा होतो.
पण त्याला काही मर्यादा. माणसानं दुःख दुःख तरी किती सहन करायचं?
समाधानानं दुःख सहन करणं ही एक तपश्चर्याच आहे ज्ञानदेव. इथं मुक्ताजवळ बैस थोडा, आता घागर भरून येते.
तपश्चर्या. अहो संन्यासीन बाई, जरा भेटा ना. आत्ता शिवत होतात ना मला.
बाई.